राज्यभरात आता जर आपण पाहिलं तर मोठे आकडे जे आहेत ते महायुतीच्या बाजूने आपल्याला येताना पाहायला मिळतात आणि कोथरूडमध्ये जरी आपण आता पाहिलं तर 14वी फेरी झालेली आहे. 72,000हून अधिक लीड जे आहे ते चंद्रकांत पाटील यांना मिळालेलं आहे. आपण आता त्यांच्या घराजवळ आहोत. घरी आपण जर पाहिलं तर शुभेच्छा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत आणि मोठा उत्साह जो आहे तो देखील आता इथे पाहायला मिळतोय. काय सांगाल दादा, मोठ्या प्रमाणात लीड मिळालेला आहे, शुभेच्छा स्वीकारताय, काय सांगाल? लाडू भरवतायत खरं तर एकमेकांना. आपण जर पाहिलं तर महायुतीमधले जे सर्व नेते आहेत तर ते आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे देखील आलेले आहेत, लाडू भरवतायत, पुष्पगुच्छ असतील आणि आतापर्यंत आपण जर पाहिलं तर विविध केंद्रीय मंत्री असतील त्यांचे देखील फोन आता आपल्याला येताना पाहायला मिळत आहेत. तर शुभेच्छा स्वीकारल्या जात आहेत. अगदी आपण जर पाहिलं तर राज्यभरात महायुतीच्या बाजूने मोठे आकडे जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. दादा, काय सांगाल, आता 14वी फेरी चालू आहे, 72,000हून अधिकचं लीड मिळत आहे, काय
76,000हून अधिकचा लीड झाला आणि हा लीड 1.25 लाख क्रॉस करेल. कोथरूडकरांचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे, त्या प्रेमाला मी एका अर्थाने सार्थ ठरवणार आहे. तुम्ही मला प्रेम दिलं, तुम्ही विश्वास व्यक्त केला, त्यात तुम्हाला कधीही पश्चाताप करावा लागणार नाही.
काय नेमकी विजयाची काय कारणं वाटतात, एवढा मोठा विजय मिळाला?
राज्याच्या विजयामध्ये 2019ला उद्धवजींनी जो विश्वासघात केला त्याचा राग लोकांनी मनात साचवून ठेवला आणि तो दाखवला होता. लोकसभेला थोडं संभ्रमित केलं गेलं म्हणून गडबड झाली. आणि कोथरूडमध्ये तर मी सगळ्या कोथरूडकरांच्या कुटुंबाचा सदस्य झालो, मी त्यांचा सदस्य झालो, ते माझे सदस्य झाले, त्यांच्या सगळ्या सुखदुःखात मी आहे. आणि त्याच्यातून एक विश्वास निर्माण झाला की हा दादा म्हणजे खऱ्या अर्थाने दादा आहे, आपला भाऊ आहे. त्याचं रिफ्लेक्शन आता रिझल्टमध्ये दिसलं आहे.
लाडक्या बहिणींचा देखील मोठा उत्साह होता, लाडक्या बहिणींचा पण तसाच प्रतिसाद मिळाला वाटतं का?
नाही, लाडकी बहीण ही योजना ही तर गेम चेंजरच ठरली, कारण 2 कोटी 20 लाख महिलांना 5 महिन्याचे पैसे मिळाले. पण मग मुलींचं शिक्षण मोफत, महिलांना STमध्ये निम्मं भाडं, 75 वर्ष वरच्या ज्येष्ठांना 100% भाड्यात माफी, अशी खूप मोठी यादी आहे. सोयाबीनचे भाव वाढले, कापसाचे भाव वाढले, या सगळ्याचा परिणाम म्हणून रिझल्ट्स आहेत.
अगदी काही मिनिटांमध्ये आता निकाल जो आहे तो जाहीर होईल, मात्र तरी देखील आता महाविकास आघाडीतील संजय राऊत जे आहेत ते अजूनही टीका करताना पाहायला मिळतात.
संजय राऊतांना ते दिलेलं काम आहे, त्यांना ते मनापासून आवडत नाही, पण दिलेलं काम ते खूप सिन्सिअरली करतात. आता बहुतेक ते रिटालिएट होतील की मला ह्या कामाचा कंटाळा आला, रोज उठून खोटं बोलायचं, असं म्हणून ते निवृत्ती घेतील असं मला वाटतं.
कितीचे लीड अपेक्षित होतं तुम्हाला आणि काय वाटतं तसं सध्याचं चित्र?
मला खरा लीड जो अपेक्षित आहे कोथरूडमध्ये तो 1,58,000 इतका स्पेसिफिक आहे.
बघूया कुठपर्यंत जाते गाडी ती.
आतापर्यंत कोणाचे कोणाचे फोन येऊन गेलेत, कोणाच्या कोणाच्या शुभेच्छा?
सगळे झाले. अमितभाईंचा फोन झाला, देवेंद्रचा फोन झाला, बावनकुळेंचा झाला, भूपेंद्र यादवांचा झाला, अश्विनींचा झाला, विनोद तावडेंचा झाला, पंकजताईंचा झाला. सुधीर भाऊ मुनगंटीवारांना शोधतोय आता मी. शोधा रे. चला चला चला, आता 3.5 लाख आलेले.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मोठ्या लीडने जे आहे ते आता चंद्रकांत पाटील जे आहेत ते विजयी होतील अशीच काहीची चिन्ह जी आहेत ती पाहायला मिळतात. आणि यासोबतच पुण्यातील देखील आपण जर पाहिलं तर मोठी संख्या जी आहे ती महायुतीच्या बाजूनेच आता पाहायला मिळण्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.